प्रसिद्ध असलेल्या पालघर जिल्ह्यामधील महालक्ष्मी यात्रोत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. चैत्र पौर्णिमा म्हणजेच हनुमान जन्मोत्सवपासून सुरू होणारी ही यात्रा सलग पंधरा दिवस चालते. या काळात दिवसाला महाराष्ट्रासह गुजरात आणि राजस्थानमधील लाखो भाविक मातेच्या दर्शनासाठी महालक्ष्मी येथे दाखल होतात. गडाच्या पायथ्याशी आणि गडावर अशी दोन महालक्ष्मी मातेची पांडवकालीन मंदिर आहेत. यामागे अनेक ऐतिहासिक कथा सांगितल्या जातात. कोल्हापूरची महालक्ष्मी माता गुजरातकडे जात असताना तिला डहाणूचा हा निसर्गरम्य परिसर आवडला आणि ती इथेच वास्तव्यास राहिली. त्यामुळे पुढे ही माता आदिवासींची आदिमाता म्हणूनही ओळखली जाऊ लागली. असं असलं तरी गुजराती भाविकांची या मातेवर मोठी श्रद्धा आहे. चैत्र पौर्णिमेला सुरू होणाऱ्या या यात्रेत खाद्यपदार्थाचं विविध वस्तू, शोभेच्या वस्तू, आकाश पाळणे, मनोरंजनासाठी शेकडो दुकाने थाटली जातात. याच मंदिराबाहेरून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधीने.
मैं बरेली से आया हूँ और लास्ट थर्टी टू इयर्स से आ रहा हूँ. मैं फिफ्टी टू का हूँ और मेरा सेकेंड जनरेशन अभी यहाँ पे आ रहा है. देवी में बहुत जागरूकता है, जो भी हम सोचते हैं सब काम हो जाता है. हनुमान जयंती के लिए हम लोग स्पेशली आ जाते हैं सुबह सुबह सात आठ बजे. बहुत मान्यता है इस जगह का.
मेले का माहौल कैसा है इस साल?
एकदम बढ़िया है, बहुत अच्छा है.
व्यवस्था कैसी है?
व्यवस्था एकदम प्रॉपर है, पुलिस का सब सब चीज़ अच्छा है यहाँ पे, थोड़ा भी डिस्टर्बेंस नहीं है, सब कोऑपरेटिव है यहाँ का स्टाफ. दर्शन जैसा चाहिए वैसा ही मिल जाता है.
माता के बारे में क्या कहेंगे?
जागृत माता है, पच्चीस साल से तो मुझे संभाल रही है, पच्चीस के बाद में मेरे लड़के को संभालेगी, फिर उसके आगे के जनरेशन को संभालेगी. हम लोग हर पूनम में आते, एक सौ एक गजरा चढ़ाते और जाते. जब से चालू किया है, जब से मैं बैकआउट नहीं हुआ. माँ ने मुझे बहुत सपोर्ट किया है.
नवसाला पावणारी माता अशी भावना येथे येणाऱ्या भाविकांकडून महालक्ष्मी मातेबद्दल व्यक्त केली जाते. सध्या तापमानात होणारी वाढ आणि महालक्ष्मी यात्रोत्सवाला भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनासह मंदिर प्रशासनाकडून ठिकठिकाणी पाण्याचे स्टॉल्स तसेच निवाऱ्यासाठी व्यवस्था करण्यात आली आहे. यात्रेत होणारी गर्दी लक्षात घेऊन कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पालघर पोलीस प्रशासनाकडून देखील योग्य खबरदारी घेण्यात आली आहे. यात्रा परिसरात सदुसष्टपेक्षा अधिक सी सी टी व्ही कॅमेरे देखील बसवण्यात आले आहेत.
आपली यात्रा ही अ, चैत्र पौर्णिमेपासून सुरू होते आणि चैत्र अमावस्येपर्यंत चालू राहते. अ, या मंदिराची आख्यायिका सांगायची झाली तर जेव्हा अ, महालक्ष्मी आई कोल्हापूरहून सुरतला जात असताना तिला हा परिसर खूप आवडला आणि तिने गडावरती आपलं स्थान म- मंदिर आहे तिथे ते- ती थांबली. आणि जसं आपल्या भाविकांना माहीत झालं की वरती आईचं स्थान आहे, तेव्हा भाविक लोक वरती गडावरती जायला लागले आणि अ, अशातच एक अ, गरोदर बाई आपली अ, गडावरती आईचं दर्शन घेत अ, घ्यायला जात असताना अ, ती चक्कर येऊन रस्त्यामध्ये पडली. तेव्हा तिच्या आई- अ, स्वप्नामध्ये येऊन आईने दृष्टांत दिला की तुला आता गडावरती यायची अ, गरज नाही, मी या ठिकाणी आता वास्तव्यास येत आहे. आणि तेव्हापासून हे आपलं मंदिर आहे.
साधारणतः कुठल्या काळातलं हे मंदिर आहे?
अ, हे मंदिर आपलं पांडवकालीन आहे.
काय सांगाल, काय व्यवस्था ट्रस्ट कडून करण्यात आलेली आहे?
आपल्या ट्रस्ट कडून आता भाविकांसाठी तीन कायमस्वरूपी शेड आहेत आणि आता यात्रा कालावधीमध्ये दोन आपण अ, बांबूचे शेड बनवलेले आहेत आणि त्या त्यामध्ये आपण फॅनची व्यवस्था केलेली आहे, कूल कूलरची व्यवस्था केलेली आहे. तसेच भाविकांसाठी दोन तीन ठिकाणी आपण अ, पाण्याची व्यवस्था केलेली आहे पिण्यासाठी.
या दि- अं, पंधरा दिवसात साधारणतः किती भाविक जे आहेत ते दर्शन घेतात आणि कुठले भाविक जास्त करून अं,
आपली अ, आपल्या इथे अ, साधारणतः गुजरातवरून येणाऱ्या भाविकांची संख्या ही जास्त आहे आणि
तरी दिवसाला किती भाविक दर्शनासाठी येतात?
अ, दिवसाला साधारणतः तरी पण वीस पंचवीस हजार, म्हणजे गर्दीच्या कालावधीमध्ये जास्त पन्नास साठ हजार किंवा लाखाच्या आसपास पण जात असतात आणि गर्दी नसेल त्या दिवशी तीस चाळीस हजार तरी भाविकांचं दर्शन होत असतं.
सीसीटीव्हीची व्यवस्था कशी करण्यात आली?
सीसीटीव्हीची व्यवस्था आपल्याकडे आता सदुसष्ट सीसीटीव्ही आपण लावलेले आहेत. अ, मंदिर परिसरामध्ये आहेत आणि अ, बाहेर आपल्या यात्रा काल- अ, यात्रेच्या परिसरामध्ये पण लावलेले आहेत. असे आपले एकूण सदुसष्ट सीसीटीव्ही लावलेले आहेत.
जी, हम सूरत से आए हैं, सूरत कड़ोदरा से। यहाँ पे महालक्ष्मी जी के मंदिर में आने से वो सुकून मिलता है जैसे स्वर्ग जैसा महसूस होता है। और हमारी आर्थिक स्थिति पहले बहुत कमजोर थी, जब से यहाँ पे आने लगे हैं माता का चमत्कार ही समझिए, बहुत आर्थिक स्थिति हमारी बहुत अच्छी हो गई।
गुजरात से बहुत सारे लोग आते हैं.
बहुत से लोग, हमारे समाज के भी बहुत लोग आते हैं और हर पूनम को आते हैं। एक विशेष दिन है माता का कि हम पूनम के दिन हम यहाँ पे आते ही आते
ये साल मेले का माहौल कैसा है?
हैं। बहुत अच्छा है, बहुत इतना अच्छा है, दिल को बहुत ही राहत मिला है। मैं बोल दूं।
हम सूरत से आए.
अ, क्या लगता है इस देवी का दर्शन करके?
देवी का दर्शन करके बहुत सुकून मिलता है, बहुत अच्छा लगता है इधर आके, क्या बार बार आए ही करे इधर, ऐसा महसूस होता है. और इधर आके सुकून मिलता है. हमारे घर में बहुत कमजोरी चलती थी, अभी इधर आने से, माता के आने से हमारा बहुत अच्छा हुआ.
मंदिर में दर्शन व्यवस्था कैसे है?
मंदिर में व्यवस्था बहुत अच्छी है, यहाँ पर पानी की व्यवस्था सब अच्छी व्यवस्था बना रखी है इधर.
मेला कैसे चल रहा है?
मेला भी बहुत अच्छा चल रहा है.